नमस्कार, मी तुमची लाडकी माधवी ताई आज आले आहे एका गाण्याच्या शूटवर. पण नक्की काय आश्चर्यकारक आहे ते बघण्यासाठी तुम्ही होल्ड करायचा हा व्हिडिओ, कारण तर तुम्हाला खूप मोठी स्टार कास्ट बघायला मिळणार आहेत, खूप मोठी स्टार कास्ट. चला तर मग त्यांचं आपण स्वागत करूया आपल्या या माळशिरसमध्ये. टन. काय ओळख सांगायची गरज नाही,
पाखरा
बघितलं की समजलंय, पाखरा आझाद केलं तुला. ऑल टीम आहे बघा.
हेच आहे आजाद केलेलं पाखरू आपण.
पुन्हा एकदा आझाद करायचे त्यांना.
हा नाही, ते आजाद करून माझ्याकडे आला आता.
नुसतं हे होणार.
चला तर मग आपली फुल टीम आहे आणि खूप मस्त एन्जॉय होत आहे.
हा ते दाखवा, ते पहिलं दाखवा, ते सगळे आहेत, त्यांचा बॅनर बिनर लागला होता, त्यांनीच आहे अख्खं क्रेडिट त्यांचं आहे.
हा हा हा,
सुलतान सुलतान शिकलगार
बाद झाला आता, चला आपलं पाऊस यायलाय.
आणि एक छत्री आणावं लागते सर.
संध्याकाळी बातमी द्यायची बघू फोटोला कोण कोण उभं राहतं.
हो सर.
चला आता तुम्ही पूर्ण टीम बघितलेली आहे, हे पण टीम आहे बघा.
तर
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आणि उचलून न्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला चला, ह्या पण आहेत आपल्या मॅडम बदली ड्रायव्हरच्या मम्मा.
तर ही टीम आहे आमची पाखरा आझाद केलं तुलाच्या. आम्ही शूटला आलेलो आहे.
आणि यांची पण आता बदली ड्रायव्हर चांगली जोरात चाललेली आहे.
मी पण जाणार आहे त्यांच्या बरोबर आंटीच्या रोलला.
आणि <laughs> चला कंटिन्यू करा काय काय ती.
या या सगळेजण या. तर.